श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025मध्ये घटस्थापना ही 22 सप्टेंबर रोजी वार सोमवारी होणार आहे. घटस्थापना म्हणजे आपण प्रत्येकाच्या घरामध्ये घट बसवले जातात, कोणाच्या घरामध्ये घट बसवत नाही तर ते कलश मांडत असतात. तर यावर्षी घटस्थापना आणि नवरात्री ही सुरुवात 22 सप्टेंबर रोजी होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, तर यंदा 2 शुभ मुहूर्त आलेले आहेत. या दोन्ही शुभ मुहूर्ताच्या वेळी तुम्ही घटस्थापना करू शकता. अतिशय साध्या सोप्या परंतु पारंपरिक पद्धतीने आपण घटस्थापना कशी करायची आहे, त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, त्याचबरोबर घट पेरण्यासाठी जे आपण सप्तधान्य वापरतो ते कोणकोणते धान्य आहे, घट कसा पेरायचा आहे, अशी संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी देईल किंवा आपल्या सुधा स्वामी भक्ती या चॅनलवर जाऊन तुम्ही चॅनल लिस्टमध्ये तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी 10 मिनिटांमध्ये तुमची घटस्थापना ही संपूर्णपणे करून होईल. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये, पारंपरिक पद्धतीमध्ये मी तुमच्याबरोबर घटस्थापना कशी करायची आहे हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर नक्कीच आवर्जून आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटाला कोणकोणते 9 नैवेद्य, त्याचबरोबर कोणकोणत्या 9 फुलांच्या माळा आपल्याला अर्पण करायच्या आहेत, नवरात्रीच्या 9 दिवशी दररोज आपल्याला घटाला, देवीला कोणता नवीन नैवेद्य दररोज आपल्याला 9 नैवेद्य अर्पण करायचा आहे तेही सांगणार आहे. त्याचबरोबर नवरात्रीचे जे 9 दिवस आहे प्रत्येक दिवशी अगदी वेगवेगळा रंग असतो, तर प्रत्येक दिवशीचा रंग कोणता आहे, त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दुर्गांची नवरूपं कोणती आहेत त्यांविषयी माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती या व्हिडिओद्वारे नक्की मिळेल. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा यूट्यूबवरती असे नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत येईल.
आणि तुम्ही एकही असा माहितीपूर्ण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे नवरात्रीची पहिली माळ असणार आहे. या दिवशीचा रंग असणार आहे तो म्हणजे पांढरा रंग असणार आहे. 22 सप्टेंबर वार आलेला आहे सोमवार आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप असलेले माता शैलपुत्रीचे आपल्याला पूजन करायचे असते. माता शैलपुत्री ही हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री असे पडलेले आहे. पहिल्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या माळेला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य शैलपुत्री देवीला दाखवला जातो. पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी उपवास केल्याने, व्रत केल्याने व्यक्ती हे निरोगी सुद्धा राहतो. घटाला पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला फुलांची माळ अर्पण करायची असेल तर तुम्ही सोनचाफा त्याचबरोबर पिवळ्या रंगाची शेवंतीच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवारी नवरात्रीच्या नवदुर्गेचे आपल्याला माता ब्रह्मचारिणीचे पूजन आपल्याला करायचे आहे. या दिवशीचा रंग असणार आहे तो म्हणजे लाल रंग. ब्रह्मचारिणी या रूपातील माता ही तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती, म्हणून या रूपाला, मातेच्या या रूपाला ब्रह्मचारिणी असे म्हटले जाते. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी देवीला साखर अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील सर्व सदस्यांची आयुष्य वाढते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ आपण घटाला घालायची आहे. याचबरोबर चमेली, अनंत, मोगरा किंवा तगर यासारख्या फुलांची माळा देखील घटाला अर्पण केली जाऊ शकते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार या दिवशीचा रंग आहे निळा. या दिवशी नवरात्रीच्या नवदुर्गेच्या तिसऱ्या रूपाचे चंद्रघंटा देवीचे आपल्याला पूजन करायचे असते. चंद्रघंटा देवीच्या कपाळावरती अर्धा चंद्र हा स्थित आहे, म्हणून या देवीला चंद्रघंटा असे म्हटले जाते. चंद्रघंटा मातेची उपासना केल्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला सांसारिक संकटांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा मिठाई यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर खिरीचा नैवेद्य देखील आपण चंद्रघंटा देवीला दाखवू शकतो. चंद्रघंटा देवीचे पूजन केल्याने, चंद्रघंटा देवीसाठी उपवास व्रत केल्याने मनुष्याला त्याच्या दुःखांपासून मुक्तता मिळते, त्याचबरोबर परम आनंदाची त्याला प्राप्ती होते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे चंद्रघंटा देवीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला घटाला निळ्या रंगाची माळ ही अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजेच 25 सप्टेंबर 2025 वार आलेला आहे गुरुवार. या दिवशीचा रंग आहे पिवळा रंग. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार या विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. जी व्यक्ती चौथ्या कुष्मांडा देवीची पूर्ण विधीपूर्वक पूजा करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख हे नष्ट होतात असे म्हटले जाते. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवा याचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी कुष्मांडा माताला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता ही प्रसन्न होते आणि व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो, त्याचबरोबर व्यक्तीची निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढू लागते. चौथ्या दिवशी घटाला केशरी अथवा भगव्या रंगांची फुलांची माळा अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार आलेला आहे आणि या दिवसाचा रंग आहे हिरवा रंग. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता या रूपाचे पूजन केले जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता आहे. पाचव्या दिवशी माताची स्कंदमाता या रूपाची पूजा केल्यामुळे सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असे म्हटले जाते आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. बेलाची माळ म्हणजे बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि कुंकवाची माळ म्हणजे देवीला आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 2025 वार आलेला आहे शनिवार. या दिवशी राखाडी रंग आलेला आहे. या दिवशी नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवी ही कात्यायन ऋषींची कन्या आहे. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळा अर्पण करायची आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. मधाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपली आकर्षण क्षमता ही वाढते. नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे 28 सप्टेंबर 2025 वार आलेला आहे रविवार. या दिवशीचा रंग आहे केशरी रंग. सप्तमी तिथी च्या दिवशी मातेच्या कालरात्री या रूपाचे पूजन केले जाते. ही माता काल म्हणजे वाईट शक्तींचा नाश करणारी आहे.
म्हणून या देवीला कालरात्री असे म्हटले जाते. या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्यावर आणि आपल्या घरातील व्यक्तींवरती येणाऱ्या दुःखांपासून आपल्याला संरक्षण मिळते आणि त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी घटाला झेंडूच्या फुलांची किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजे 29 सप्टेंबर 2025 वार आलेला आहे सोमवार. रंग आहे मोरपंखी. या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी या रूपाचे पूजा केली जाते. ही देवी अत्यंत सुबक आणि देखणी देवी आहे. या देवीचा गोरापणा ह्याच्यासाठीच देवीला म्हणजे ही देवी खूप गोरी आहे म्हणून या देवीला महागौरी असे नाव पडलेले आहे. महागौरीचे पूजा उपवास केल्यामुळे जी व्यक्ती महागौरीची पूजा करते त्या व्यक्तीवरती आई माता प्रसन्न होते आणि प्रत्येक अशक्य काम हे शक्य होण्याचा आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ हा नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. ही आई निपुत्रिक मुलांच्या आईंची इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना, स्त्रियांना संतान प्राप्तीसाठी अडचणी येत आहे त्यांनी या दिवशी म्हणजे आठव्या माळेला देवी महागौरीला स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हे नारळ आपण अर्पण केलेले घरामध्ये खायचे नाही, तर हे नारळ आपल्या आजूबाजूला ज्या ठिकाणी देवीचे मंदिर आहे त्या ठिकाणी नेऊन आपल्याला देवीच्या चरणावरती ठेवायचा असतो. त्या ठिकाणी तुम्हाला तुमची इच्छा म्हणून तुम्हाला तो नारळ देवीच्या चरणी अर्पण करायचा असतो. या दिवशी घटाला तांबडी फुले या रंगांची फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजे 30 सप्टेंबर 2025 वार आलेला आहे मंगळवारी. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नवरात्रीच्या शेवटचा आणि नववा दिवसाचा आपल्याला नवदुर्गेच्या सिद्धिदात्री या रूपाचे पूजन करायचे असते. माता सिद्धिदात्री ही आपल्याला सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हटले जाते. या देवीला सिद्धींची मालकीण म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी नवमीचं व्रत करून मातेला तीळ म्हणून अर्पण करायचा आहे नैवेद्य. नैवेद्य अर्पण करताना पांढऱ्या रंगाचा तिळाचा वापर करायचा आहे. यामुळे व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. आणि नवव्या दिवशी घटाला कुंकुमार्चन याची माळ अर्पण करायची आहे. म्हणजे घटाला आणि देवीला कुंकू वाहायचे आहे. तर अशा प्रकारे यंदा 2025मध्ये नवरात्रीच्या ह्या 9 माळा आहेत. नवरात्रीचे 9 रंग, नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 नैवेद्य, त्याचबरोबर 9 देवींची कोणत्या आपल्याला पूजा करायची आहे हे सर्व काही तुम्हाला आता कळालेच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.